व्यासपीठावर उपस्थित आदरणीय चेन्निथलाजी, आपले अध्यक्ष आदरणीय सपकाळजी, चंद्रकांत हांडोरेजी, आदरणीय वडेट्टीवारजी, CLP नेते आदरणीय व्यंकटेशजी, आदरणीय कुणाल चौधरीजी, आदरणीय माणिकराव ठाकरे साहेब, आदरणीय नसीम भाई, माझे सहकारी खासदार आदरणीय कल्याणराव काळेजी, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय राहुल बोंद्रेजी, आदरणीय मोहन जोशीजी, उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्वच मराठवाड्यातले काँग्रेसचे पदाधिकारी, परभणीचे शहर जिल्हा अध्यक्ष, उपस्थित सर्व काँग्रेस कार्यकर्ते, सर्व नेतेगण, सर्व बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेत नाही, पण आज मी हर्षवर्धन सपकाळजींना मनापासून शुभेच्छा देते की काल संविधान आणि सद्भावना यात्रेची सुरुवात परभणीतून केली आणि आज त्याच्या समारोपासाठी आपण सगळे आलो आहे. मगाशी आम्ही बसलो होतो, आदरणीय वरपुडकर साहेब पण ह्या ठिकाणी आहेत, आदरणीय धोटेजी पण ह्या ठिकाणी आहेत. आम्ही सगळे बसलो होतो आणि सपकाळ साहेब म्हणाले की आजचा पारा चढलाय, आज काहीतरी 44 आहे म्हटलं. तर मी म्हणाले ते हीट नाही आहे, ती रोशनी आहे, तो उजाला आहे जो काँग्रेस पक्षामध्ये एक नवीन ऊर्जा घेऊन तुम्ही आला असाल आणि काँग्रेसचे तमाम कार्यकर्ते जे जोडले गेले, एवढ्या उन्हात देखील तुम्ही सगळे आला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे मानते. हीच ती वेळ. आपण सगळ्यांनी ऐकलंय की फानूस बनकर जिसकी हिफाजत खुदा करे वो रोशनी क्या, वो शमा क्या बुझाए जिसकी हिफाजत खुदा करे. मला असं वाटतं ती क्षमा काँग्रेस पक्ष आहे. आणि आज दादा तुम्ही एक नवीन ऊर्जा, तुम्ही एक नवीन आंधी घेऊन MAHARASHTRA त आलाय. काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला आहे. हीच ती वेळ आहे. कोणी ना कोणीतरी कोणाच्या तरी घरात वाट पाहतंय. आज जेव्हा आपण तळागाळात फिरतो तेव्हा लोक म्हणतात आम्ही वैतागलोय. खरं तर कालच मी म्हणत होती की लोकसभेच्या वेळेस जे ते लोकसभेची निवडणूक ना भूतो ना भविष्य अशी ती निवडणूक होती. एवढ्या वर्षात पहिल्यांदा अशी निवडणूक झाली जिथे लोक एकीकडे आणि सत्ताधारी पक्ष एकीकडे. सत्ताधारी पक्षांनी साम दाम दंड ईडी भीती पैसे सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तरी विजय लोकशाहीचा झाला, तरी विजय संविधानाचा झाला, कारण का ती निवडणूक लोकांनी ताब्यात घेतलेली आणि नेमकं ते बघूनच भारतीय जनता पार्टीला जाग आली आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ईव्हीएमचा घोटाळा आपल्यामध्ये आणला आणि तो मोमेंटम जो आहे तो लोकांमध्ये अजूनही आहे. लोक अजूनही वाट पाहतायत की काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता माझ्या घरापाशी कधी येतोय. फक्त कलेक्टर ऑफिसच्या बाहेर मोर्चेबाजी बंद. आता आपण सगळे लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांना साथ देण्याची गरज आहे. लोकांना अजून काय पाहिजे मला सांगा. आज आपण संविधान बचाव यात्रा या ठिकाणी काढली. सर्वात जास्त खतरा ह्या देशामध्ये संविधानाला कोणापासून जर असेल तर तो भारतीय जनता पक्षाकडून आहे. अहो, ज्या पक्षाचे गृहमंत्री राज्यसभेत उभे राहून बोलतात की आंबेडकर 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 ये फॅशन हो गया है, ह्याच्यापेक्षा मोठा तिरस्कार या देशात संविधानाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा काय असू शकतो मला सांगा. रक्त पेटून उठायला पाहिजे. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, चला पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. आता ती वेळ आहे. खरं ही आपली परीक्षा आहे. काँग्रेस पक्ष या देशासाठी, या MAHARASHTRA साठी, या मराठवाड्यासाठी काय करू शकतो ही आपली परीक्षा आहे. जर आज आपण लोकांच्या सोबत उभे नाही राहिलो, जर आज आपण संविधान वाचवण्याचे नारे दिले नाहीत, घरोघरी पोचले नाहीत, तर आपला खरंच काँग्रेस म्हणून काही उपयोग राहणार नाही. बाबासाहेब म्हणालेले, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. एवढ्या वर्षात एवढा मोठा खतरा या लोकशाहीला आणि संविधानाला कधीच नव्हता, हे लक्षात घ्या. कधीच नव्हता. हा जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी एवढा मोठा खतरा, 400 पार 400 पार, हे फक्त संविधान बदलण्यासाठी यांचं कट कारस्थान होतं. आणि हे उघड पडले जेव्हा अमित शाह स्वतः म्हणाले की ये तो फॅशन हुआ है, म्हणजे प्रत्येक बाजूने ते उघड पडले आणि आता म्हणतात संविधान संविधान. म्हणजे किती नाटकी दुतोंडी चेहरा या भाजपचा आहे हा उघड पडला आणि हे आज आपण लोकांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं आहे. मी कल्याणराव काळेंना समर्थन करते की जाती जनगणना जी आज परवा सरकारने डिक्लेअर केली ते केवळ राहुल गांधीजींच्या दबावामुळे झालंय. नाहीतर मोदीजी काय म्हणालेले, ह्या देशात फक्त 4 वर्ण आहेत. तुम्हाला आठवत असेल मागच्या वर्षीची त्यांची स्टेटमेंट, ते स्वीकारच करत नाहीत. आणि ह्या जाती जनगणनेमुळे काय फायदा होणार आहे हे बऱ्याच लोकांना अजून माहिती नाहीये. तुम्हाला ह्याची माहिती मिळेलच, कारण का काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक पत्रक तुमच्या समोर येईल. पण तरी मी सांगते, जे गिनतीमध्ये नाही आहेत अशा जाती जमातींना आज आपल्या देशामध्ये आरक्षण मिळणार आहे. अहो, भारतीय जनता पक्ष फक्त खाजगीकरण करून आरक्षण रद्द करायचं का कारस्थान करते. खाजगीकरणामध्ये रोस्टर तपासलं जात नाही, हे त्यांचं कट कारस्थान आहे. सगळं अदानी अंबानीला देऊन आज रेल्वे पण प्रायव्हेट लोकांना दिलंय, सगळं काय दिलंय. आरक्षण रद्द करण्याचं कट कारस्थान दुसरीकडे जाती जनगणना करतात, परत त्यांचा दुतोंडी स्वभाव आणि त्यांचे दोन चेहरे तुमच्या समोर आले. पण राहुलजींच्या दबावामुळे आज त्यांना तो निर्णय घ्यावा लागला आणि त्या निर्णयामुळे प्रत्येक जातीला जे आरक्षणासाठी माझे बांधव एवढे वर्ष संघर्ष करतायत त्यांना मिळणार आहे. जो महिला आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे तो आपल्याला जाती जनगणनामुळे मिळणार आहे. ज्या एकदम मागासलेल्या जाती आहेत, ज्यांना कधी गिनतीमध्ये पण घेतलं नाही, त्यांना पण आरक्षण देण्याचं काम. आणि म्हणून आम्हाला फक्त जाती जनगणना नकोय, पण आम्हाला टाइम बाउंड पाहिजे. तुम्ही कधीपर्यंत जाती जनगणना संपवणार आहात ते आम्हाला लेखी द्या, फक्त शो करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही जाती जनगणना करताना कोणते प्रश्न विचारणार आहात, जसं तेलंगणा सरकारने विचारलं त्या पद्धतीत ते प्रश्न आम्हाला पाहिजे, फक्त शो नकोय. आणि तसं जर करणार असाल तर मग आम्ही समजू की खरंच तुम्हाला जाती जनगणना करायची आहे. परवा पहलगामवर अटॅक झाला, राहुलजी गेले, पहिले धावले तिकडे, आणि मोदीजी कुठे होते हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, बिहारमध्ये प्रचार सभा करत होते. अहो काय एवढा वेळ लावता अटॅक करायला? करा ना हिंमत असेल तर अटॅक. कसली वेळ पाहताय तुम्ही? एक आठवड्यात अटॅक व्हायला पाहिजे होता. इंदिरा गांधीजींनी कसा केला तसा करून दाखवा, मग आम्ही समजू. परवा MAHARASHTRA चा विषय बघा, लाडकी बहिणीचा विषय घेतला काळे साहेबांनी. आम्ही लाडक्या बहिणी, खरंच तुम्हाला करायचं असेल तर इलेक्शन नंतर पैसे वाढवायचे होते लाडक्या बहिणीचे. पण अजितदादा काय म्हणाले? अजितदादा म्हणाले की सगळ्या इलेक्शनच्या आधी जे वचन दिले जातात सगळ्याची पूर्तता होत नसते म्हणे. त्या वचनामुळेच लोकांनी त्यांना मतदान, आता लोकांनी केलं का नाही ते आपल्याला माहिती नाही, आपण त्याला ग्राह्य धरूया की त्यांनी गृहीत धरूया की त्यांनी केलं. आणि अजितदादा आता काय म्हणतात की नाही, ते फक्त इलेक्शन पुरती जुमला होता, जुमला वरपासून खालपर्यंत. आता अजितदादा पण त्यांची भाषा बोलायला लागले आणि आमच्या महिला भगिनींना एवढं फसवलं. कर्ज माफ करणार होते त्याच्याबद्दल पण ते म्हणाले काल. आता त्यांच्यामध्ये एकी नाहीये. तुम्ही म्हणता ना काँग्रेसला कमकुवत करा, काँग्रेस कधी कमकुवत होणार नाही. काँग्रेस हा विचार आहे, तुम्ही कितीही प्रयत्न करा काँग्रेस कमकुवत होऊ शकत नाही. उलट तुमच्यामध्ये तीन तिघाडी काम बिगाडी. कारण का कालच त्यांचे संजय शिरसाट काय म्हणाले, आज आपण संविधान बचाव रॅली करतोय, आज आपण सद्भावना रॅली करतोय, सामाजिक न्याय, सामाजिक समतेचा आपण बोलतो. आणि काल संजय शिरसाट त्यांच्या मंत्र्यांनी अतिशय धक्कादायक बातमी आपल्या समोर आणली, ती म्हणजे अजितदादा सामाजिक न्याय मंत्रालयाचे 743 कोटी घेऊन लाडक्या बहिणीसाठी देणार आहे, योजनेसाठी सामाजिक न्यायाचे पैसे घेऊन तिथे देणार आहे. का हो तुम्ही, ठीक आहे, तुम्ही बहिणींना देता ना, तुम्ही आहात ना अर्थमंत्री, तुम्ही नियोजन नाही करू शकला, माझा MAHARASHTRA तुम्ही दिवाळखोर करताय. आणि संजय शिरसाट काय म्हणाले, सामाजिक न्याय मंत्रालय ह्या सरकारमध्ये फक्त नावापुरती आहे, तुम्ही बंदच का नाही करून टाका, तेवढं जर नाटक करायचं असेल. हे शब्द ते अजितदादांना म्हणाले. एकमेकांना चॅलेंज करतायत आणि आपल्या हिस्साचे, मागासवर्गीयांच्या हिस्सांचे पैसे हे दुसरीकडे वळवण्याचं कट कारस्थान हे सरकार करतंय. जर आज कोणी कमकुवत असेल तर तुम्ही आज भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे मित्र पक्ष आणि माझ्या MAHARASHTRA ला कमजोर बनवण्यात तुम्ही कारणीभूत आहात. आज माझ्या MAHARASHTRA मध्ये 4 वर्षाच्या चिमुकलींवर अत्याचार होतोय, कारण का तुमची महिलांच्या विरोधातली जी विचारसरणी आहे ना, RSSची विचारसरणी जी महिलांना तुच्छ समजणारी आहे, ती खालपर्यंत चालली आणि म्हणून 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार होतोय. आज संतोष देशमुखला ज्या प्रकारे मारलं आणि त्याचे व्हिडिओ ह्या MAHARASHTRA च्या गृहमंत्र्याकडे पण होते, मुख्यमंत्र्याकडे पण होते, आणि ते व्हिडिओ बघून सुद्धा आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटा आला. पण जवळजवळ 1 महिना ते व्हिडिओ बघून सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हसत होते. म्हणजे निगरगट्ट सरकार झाली आहे. आणि राजीनामा तर एवढे वर्ष एवढे महिने घेतला नाही, तो व्हिडिओ बाहेर निघाल्यावर तो राजीनामा घ्यायची वेळ आपण त्यांच्यावर आणली. एका दलित माणसावर पोलीस कस्टडीमध्ये हत्या होते, मारहाणीमुळे त्याला हार्ट अटॅक होतो, पण देवेंद्र फडणवीस विधानसभेमध्ये ऑन रेकॉर्ड म्हणतात की त्याची पोलीस कस्टडीमध्ये मारहाणीमुळे नाही, पण त्याला हात, म्हणजे एवढं खोटं जर हे सरकार बोलत असेल तर खरंच एवढं निगरगट्ट हड्डीच राहिली नाहीये, आत्मा राहिली नाहीये ह्या लोकांमध्ये. आणि माझ्या MAHARASHTRA ला, माझ्या पुरोगामी MAHARASHTRA चा वाटोळा लावण्यात हे सरकार कारणीभूत आहे. ही वेळ आहे अशा वेळेस काँग्रेसनी त्यांच्या विरोधात उभं राहायला पाहिजे, एकमेकांच्या सोबत उभं राहायला पाहिजे. आज PM किसानची निधी शेतकऱ्यांना मिळत नाहीये. अहो 6,000 महिन्याला तुम्ही आम्हाला भीक देता का? MAHARASHTRA च्या शेतकऱ्यांना तुम्ही भिकारी समजता? 6,000 मध्ये एका खताचं पोतं पण येत नाही त्या ठिकाणी. आणि त्याच्यावर GST, Rahul Gandhi GST बद्दल बोललेले आणि आज GST चे चटके सगळ्यांना बोलले लागतायत. राहुल गांधी कोविड बद्दल बोललेले, आज त्याचे चटके सगळ्यांना लागतायत. राहुल गांधी जाती जनगणनाबद्दल बोललेले आणि आज ते ह्या सरकारवर दबावामुळे आपल्या समोर येत आहे. PM ग्राम सडक योजना जी प्रत्येक गावोगावी आहे, त्या ग्राम सडक योजना बंद केली आहे. तुमच्या माहितीसाठी या सरकारने गेले 1.5 वर्षात MAHARASHTRAतून एक पण नवीन प्रस्ताव केंद्र सरकारकडे MAHARASHTRA ग्राम सडक योजनेचा गेला नाही आहे. जसं PM किसान योजना हळूहळू बंद करतायत, तसं प्राईम मिनिस्टर ग्राम सडक योजना आणि पाणंद रस्त्याची पण योजना त्या ठिकाणी बंद करतायत. शेतकऱ्यांवर एवढं म्हणजे शेतकऱ्यांवर आता तर पाणी नाही तुम्ही म्हणालात, जसं तुमच्या मराठवाड्यात परिस्थिती आहे तशी आमची सोलापुरात परिस्थिती आहे. दुष्काळात 13वा महिना. आज सरकार नेमकं करताय तरी काय? 300 वर्षाचं पूर्वीचं आता काहीतरी उकरून काढतायत. जेव्हा त्यांना काही मिळत नाही तेव्हा ते दंगल करायला हपापतात. जसं राक्षसाला रक्त लागतं तसं भाजपला दंगली लागतात. जेव्हा त्यांना दुसरा काही अजेंडा मिळत नाही तेव्हा ते पेटवा पेटवीचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष करते. आणि माझ्या देशात ज्या देशाचा DNA हा सर्व धर्म समभावचा आहे, आपला DNA सर्व धर्म समभावचा आहे, या देशामध्ये दंगलीचं राजकारण, जातीवादीचं राजकारण, धर्मांतर राजकारण विष पेरवतायत आणि तो एवढा मोठा पाप हे सरकार या देशावर करतायत. आपण गप्प बसू शकत नाही. आपण जेव्हा गप्प बसतो तेव्हा तो सर्वात मोठा अपमान संविधानाचा होतो, हे लक्षात घ्या. संविधान वाचवणं म्हणजे फक्त रॅलीपुरती मर्यादित नाही आहे. जेव्हा मी तुमच्याशी येऊन बोलते, जेव्हा तुम्ही माझ्याशी बोलतात तेव्हा लोकशाही जिवंत राहते. जेव्हा काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरतो, लोकांशी संवाद साधतो, तेव्हा लोकशाही जिवंत राहते. जेव्हा एक माणूस बोलून 10,000 लोकांच्या समोर भाषण देतो त्याला लोकशाही म्हणत नाही, तेव्हा त्याला हिटलरशाही म्हणतात. पण जेव्हा आम्ही खांद्याला खांदा लावून लोकांच्या सोबत चालतो त्याला लोकशाही म्हणतात. आणि आज लोकशाही जर आपण जिवंत ठेवली नाही तर या देशात कोणीही नाहीये लोकशाही जिवंत ठेवण्यास. म्हणून आज संकल्प करूया लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी. संविधान वाचवण्याचं काम हे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं आहे. चला घरोघरी जाऊन ती ज्योत पेटवूया. संविधान जिवंत ठेवूया, ह्या देशामधली लोकशाही जिवंत ठेवूया. हे विष जे भारतीय जनता पक्ष पेरते आपल्या देशात ते मुळापासून उपटून नष्ट करूया. या भारतीय जनता पक्षाला नष्ट करण्यासाठी चला एकत्र येऊया, एवढंच या ठिकाणी मी बोलते. मी जास्त वेळ घेत नाही, पण जाता जाता एवढंच म्हणते की तुफानों से ना डराओ हमें, हम राहुलजींसाठी, आपल्या सगळ्यांसाठी, तूफानों से ना डराओ हमें, हम शेरों का जिगर रखते हैं. तूफानों से ना डराओ हमें, हम शेरों का जिगर रखते हैं. हौसले जिनके हो बुलंद, उनके तो तूफान भी कदम चूमते हैं. त्यासाठी रस्त्यावर उतरणं, एकत्रित येणं गरजेचं आहे. मी चेन्नीतला साहेबांचे मनापासून आभार मानते की ते MAHARASHTRAच्या कोना कोपऱ्यात जाऊन आपल्याला ऊर्जा देतात, आपल्याला हिंमत देतात. आणि हर्षवर्धन दादा, तुमच्या समोर मोठं आव्हान आहे, पण आम्ही सगळेजण तुमच्या खांद्याला खांदा लावून हे आव्हान पूर्ण करून या देशात, या राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसची सत्ता आणूयात आणि पुन्हा पुन्हा एकदा काँग्रेसच्या कार्यकर्त्याची कॉलर टाईट करूया. एकच फाईट आणि वातावरण, एकच फाईट, वातावरण टाईट करूया, एवढे या ठिकाणी सांगते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय संविधान, जय भीम.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.